एकच उद्गार निघत आहे की सचिनला घडवणारे द्रोणाचार्य जड अंतःकरणाने सर्वच निरोप देत आहेत. सर्वांनाच सोपं नाही जात आहे क्रिकेटच्या द्रोणाचार्याला निरोप देणं, कारण हे जे नुकसान झालेलं आहे ते क्रिकेट विश्वाला न परवडणार आहे. ही पोकळी जी
असं आहे की मी माझं क्रीडा क्षेत्रातला वेगवेगळा संबंध आहे, पण क्रीडा पत्रकार नाही मी, पण मी पत्रकार आणि लेखक आहे. पण आचरेकरांची माझी एक खास ओळख आहे की आचरेकर सरांची मी इंटरव्ह्यू केला होता आणि त्याच्यासाठी ते आले होते आणि तेव्हा ते बोलताना म्हणजे सचिनबद्दल बोलले होते आणि vinod kambli बोलले होते आणि vinod kambli च्या गुणवत्तेबद्दल आणि त्यातनं <clears throat> तेव्हा vinod kambli चं थोडं चांगलं चाललं नव्हतं आणि तेव्हा ते दुःखी होते. म्हणजे मला त्यांचं जाणवलं काय मुख्य म्हणजे की शिष्य निघून गेल्यावर आणि मोठे झाल्यावर सुद्धा त्यांचं लक्ष असायचं आणि ते अतिशय साधे राहायचे आणि असं काही त्यांनी असाधारण वैभव भोगलं नाही, पण त्यांचे मोठे वैभवाला पोचलेले शिष्यांबद्दल सुद्धा बाप जसं मुलासारखं हळवा होतो तसे हळवे झालेले मी डोळ्यांनी पाहिलंय आणि मी पाहिलंय आणि ते माझ्याशी बोलले. त्यांच्या जाण्याने म्हणजे खरोखर एक मोठं क्रीडा विश्वातलं एक मोठं व्यक्तिमत्व नाहीसं झालं. आजकाल असे शिक्षक आणि असे विद्यार्थी पण निर्माण होणं खूप कठीण आहे. त्यांनी करिअर म्हणून हे काम नाही केलं, पण त्यांचं पॅशनच होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी हे काम केलं आणि अशी पॅशन असलेली माणसं अस्तंगत होताना अजून एक तारा निखळला असं मी म्हणेन.